प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचं अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल कोरोची येथे दिवाळी सणादरम्यान फटाके वाजवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका व्यापाऱ्याला लोखंडी कोयत्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना कोरोची येथे घडली आहे या प्रकरणी सहा अनोळखी इस्मान विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार माणिक सदाशिव भंडारे वैपन्नास राकोरोची हे आपल्या कुटुंबियांसह घरासमोर दिवाळीनिमित्त फटाके वाजवत होते त्यावेळी मोटारसायकलवरून जाणाऱ्या तीन अनोळखी इसमांमध्ये फिर्यादीच्या मुलगा रतन व पत्नी मनीषा यांच्यात फिरकोळ वाद झाला होता त्याच रागातून दुसऱ्या दिवशी सायंकाळी सुमारे सात पंचेचाळीस वाजता सहा अनोळखी इसम मोटारसायकलवरून येत एकत्र जमले त्यांनी संगनमत करून जिल्हाधिकारी कार्यालयाचा बंदी आदेश असतानाही कोयत्यासारखे धारदार हत्यारे हातात घेतली व फिर्यादी यांना शिविगाळ करत गंभीर जखमी केले त्यातील एका आरोपीने फिर्यादीच्या डोक्यावर कोयत्याने वार केला तर इतर आरोपींनी फिर्यादीच्या पत्नी व मुलावर दगडफेक केली या मारहाणीमध्ये फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांना इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे घटनेनंतर आरोपींनी आपली मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एस शून्य सहा सहा सात घटनास्थळीच टाकून पलायन केले या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आरोपींचा शोध सुरू आहे